शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या व चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. दोन तलाट्यांसह तिघांविरोधात गुन्हा दाखल, आरोपी फरार. बोगस लाभार्थी दाखवून लाटली अतिवृष्टीची लक्षावधीची रक्कम. शासकीय नोकरीवर असतानाही शासकीय मदतीचा अपहार करण्यासाठी भूमिहीन आणि शेतमजुरांच्या नावे जमीन दाखवत बनावट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कोट्यवधी रुपयांची रक्कम जमा केली. त्यानंतर संबंधितांना अल्पवाटा देत ती रक्कम खातेदारांकडून परत घेतल्याचा धक्कादायक प्रकार जळगाव जामोद तालुक्यात उघडकीस आला आहे. आणि आपण प्रत्येक जिल्ह्याचे चित्र बघत आहोत की ज्या शेतकऱ्यांना खरी नुकसान भरपाईची गरज आहे अजूनसुद्धा त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. यावरती शेतकरी मित्रांनो तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ महत्त्वाचा आहे त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आयुष्यमान कार्ड असेल तरच 5 लाखांपर्यंत मोफत उपचार. बुलढाणा जिल्ह्यातील 17 लाखांच्या वर लाभार्थ्यांनी कार्डच काढले नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची यादी हवी असेल तसेच नवनवीन योजनांची माहिती हवी असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण अपडेट करत असतो. तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नसेल केलेला तर लवकरात लवकर करून घ्या. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटेल, त्यावरती क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती बघायला मिळतील. चोरट्यांनी कृषी पंपामधील तांब्याच्या तारा केल्या लंपास. शेवगा जहागीर शिवारातील घटना, चोरट्यांची टोळी परिसरात सक्रिय. भंडारज परिसरात अतिवृष्टीमुळे पिकांची नासाडी, सरसकट पंचनामे करण्याची मागणी, शेतकरी धडकले पातूर तहसील कार्यालयात. पावसाची उघडीप, मशागतीवर जोर, मात्र शेतमजुरांचा तुटवडा. आगार परिसरातील चित्र, परप्रांतीय शेतमजुरांवर शेतकऱ्यांची दारोमदार. बाजारामध्ये 4200 दराने खरेदी, हंगामापूर्वी शेतकरी चिंताग्रस्त. सोयाबीन सोंगणीला 1.5 महिना बाकी, भाव ऐकून उरात धडकी. रास्त भाव दुकानातील ई-पासचा गोंधळ संपेना, गरजू लाभार्थ्यांना धान्य वेळेत मिळेना, वितरण प्रक्रिया पुन्हा ठप्प, जुलैच्या धान्य वितरणास मुदतवाढ. जुना गणवेश घालूनच साजरा होणार विद्यार्थ्यांचा स्वातंत्र्य दिन, गणवेशाचे कापडच मिळेना, शाळा सुरू होऊन उलटले 2 महिने. लाडकी बहीणसाठी 6000 कोटींच्या फाईलवर सही केली, अजित पवार यांची दिंडोरीत माहिती, राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा. 11वीची दुसरी विशेष फेरी सुरू, 2 दिवस भरता येणार अर्ज, 13 ऑगस्टला जाहीर होणार गुणवत्ता यादी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून 1 लाख नोंदणी, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांची माहिती. लाडकी बहिणींच्या खात्यात पहिला रुपया जमा, सर्वाधिक अर्ज करण्यात आलेल्या जिल्ह्यांची संख्या तुम्ही येथे बघू शकता. राज्यातील विद्यार्थी अभियंत्यांना विशेष विमानाने परत आणणार, बांगलादेशात अडकलेल्या मदतीसाठी युद्धपातळीवर प्रयत्न. नारी शक्ती ॲप्लिकेशनचे सर्व्हर डाऊन, लाडक्या बहिणी हैराण, अर्ज भरताना अडथळ्यांची शर्यत करावी लागते पार. नगदी पीक असलेल्या सोयाबीनला अळ्यांनी ग्रासले, फवारणी करूनही अळ्यांचा नायनाट होईना, त्यात खर्चही परवडेना. चंदन तस्कर पुष्पांनी पुन्हा डोके वर काढले, चोरट्यांना काही केल्या कायद्याची भीती वाटेना, वन विभागाने लक्ष देणे आवश्यक. नागपंचमीचा दिवस हा श्रद्धा म्हणावे की अंधश्रद्धा, अनेक वर्षांची परंपरा कायम. कुंभारी गावात नो एंट्री, नागपंचमीनिमित्त गावातील चारी बाजूंच्या सीमा केल्या बंद.
अविनाश साबळेच्या आईवडिलांसह कुटुंब डोळ्यात तेल घालून पाहत होते मुलांची स्पर्धा. आईवडील म्हणाले, माझा अविनाश स्पर्धा जिंकणारच. शेवटच्या क्षणापर्यंत आत्मविश्वास होता, पण संधी हुकली. लाडक्या बहिणीला मिळणार साहेब, आमचे कधी देणार? प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतील गरोदर महिलांकडून चौकशी. या योजनेतील महिलांना 4 महिन्यांपासून पैसे मिळाले नाहीत. सततच्या पावसामुळे सोयाबीनच्या पिकाची प्रमाणापेक्षा जास्त वाढ, शेतकरी त्रस्त, उंटअळी, पाने खाणारी अळी आणि किडांचा प्रादुर्भाव वाढला. साठलेल्या पाण्यामुळे चिबड लागून उत्पन्न गेले खड्ड्यात. मस्सा येथील शेतकऱ्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मिळाला लाभ, 53 लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला व दुसरा हप्ता जमा. शेतकरी व सर्वसामान्यांच्या हक्कासाठी जिल्हा काँग्रेसची इलेक्ट्रेटवर धडक, शासनाविरोधात रोष, पीक विमा, कर्जमाफी, जनहितांच्या प्रश्नाकडे वेधले लक्ष. भव्य शांतता रॅली, जरांगे पाटील यांची तोफ शाहूनगरीत धडाडणार, कोल्हापुरात आज आरक्षणाचा एल्गार. लागवडीसाठी शेतकऱ्यांना मिळणार मोफत खैराची रोपे, वन विभाग सामाजिक वनीकरणाचा उपक्रम, 15 ऑगस्टपर्यंत नोंदणी करा. भाजीपाला आवक वाढली, भाव आणखी खाली येण्याची शक्यता, टोमॅटोची लाली उतरली 100वरून थेट 30 रुपयांवर. पिकांचे नुकसान झाले तरी संबंधित शेतकऱ्यांना भरपाई देणार कोण? अनेक जण विम्यापासून दूर, 1.5 लाखाहून अधिक जणांचा सहभाग. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या दररोज ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.